तर अं, इतके पैसे घालून आपण खरेदी केला, आश्चर्य वाटायला लोकांना, घोड्याच्या किमतीमध्ये मेल खरेदी केला. तर याचा पाठीमागं कुठलं तुम्ही म्हटलं तसं कुठलं काहीतरी कारण असेल, तर याचं मेन कारण तुम्हाला सांगतो सर. हा जो मेल आहे African Boer full blood male आहे. तर साधारणतः आपण अं, या मेलचे जे पिल्ल तयार झाले आतापर्यंत आपण महाराष्ट्रात भरपूर मेल विकलेले, जे मेल असतील फेमेल असतील, भरपूर सेलिंग केलेलं आहे. आणि साधारणतः आपले जे कस्टमर जे आहेत हे महाराष्ट्र बाहेरचे पण भरपूर कस्टमर आपल्याकडे आहेत. का ते कस्टमर आपल्याकडे पुन्हा रिपीट झाले का? कारण फक्त याचं एकच का मेलचे पिल्ल खूप चांगले पडतात, उत्कृष्ट असतात, त्यांची पायाची साईज असेल, बॅरल साईज असेल, लांबी रुंदी असेल, सर्वात महत्वाची ग्रोथ असेल. त्याच्यामुळं ह्या मेलची वारंवार लोक आम्हाला मागणी करत असतात का तुमच्या मेलचे पिल्ले आम्हाला बुकिंगसाठी द्या.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर आपण शेळीपालन, गायपालन आणि पोल्ट्री व्यवसाय आणि इतर जे व्यवसाय आहे त्याच्याबद्दल माहिती सांगत असतो. तर आज आपण शेळीपालन जो व्यवसाय आहे तो बघण्यासाठी आलोय राहुरी तालुक्यातील विजय बोर गोट फार्मला व्हिजिट देण्यासाठी. तर आज आपण यांच्याकडे बघणार आहे बोर जो जातीचा बोकड आहे तो कशा पद्धतीने असतो, काय असतो आणि त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण बघणार आहे. पूर्ण फार्म बघणार आहे. त्याच्यामध्ये शेळीपालन जो व्यवसाय कशा पद्धतीने केला, कशी सुरुवात केली, कशा अडचणी आल्या, कसा आज मार्केटमध्ये नाव केलं, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सर्वात आधी आपण त्यांना त्यांचं नाव विचारू, गाव विचारू आणि बाकीची माहिती विचारू. तर तुम्हाला तुम्ही आधी आम्हाला तुमचं नाव सांगा, तर कशा पद्धतीने सुरुवात केली, कशा पद्धतीने शेड बांधलं आणि कशा पद्धतीने आज तुमच्याकडे एवढ्या प्रकारच्या म्हणजे शेळ्या वाढवलेल्या आहेत, तर ती सगळी माहिती तुम्ही थोडक्यात सांगा मला.
नमस्कार मित्रांनो, मी विजय बापूसाहेब उंडे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, मला हा शेळीपालनाचा व्यवसाय लहानपणापासूनच आवडायचा. तर म्हणजे व्यवसाय कुठला करायचा हा माझ्या डोक्यामध्ये खूप अं, जुना गणित होतो, व्यवसाय कुठला करायचा, पण आवड होती शेळी पालनाची. तर मी लहान असल्यापासून आमच्या घरी गावरान शेळ्यांचा वगैरे फार्म असायचा, म्हणजे फार्म म्हणजे छोटा व्यवसाय असायचा. तर त्याच्यात आपण काय वेगळं काही केलं पाहिजे ही माझी इच्छा होती. तर अं, मग मी वीस वर्षापूर्वी अभ्यास केला का च्या भविष्यामध्ये का आपल्याला कोणती जात अं, शेळी पालनाची बेटर राहील किंवा कोणत्या जातीला वजन वाढ चांगली राहील, यासाठी मी अं, अभ्यास केला आणि ह्या बोर शेळी पालनाचा अभ्यास करून निवड केली. तर अं, त्यानंतर मी सध्या साधारणतः वीस वर्षापूर्वी गावरान शेळ्या- शेळ्यांना क्रॉस करण्यासाठी बोरचा मेल खरेदी केला. तर त्या मेलचा खरेदी केल्यानंतर तो आपण क्रॉसिंगला वापरला, त्याच्यानंतर क्रॉसिंगला वापरला, त्याच्यानंतर तो अं, मला रिझल्ट खूप चांगला आला. आणि रिझल्ट चांगला आल्यानंतर अं, पिल्लांची खूप वाढ व्हायला लागली, ग्रोथ वा चांगली व्हायला लागली, पिल्लांची पायाची साईज वाढली, अं, मरण्याचं प्रमाण कमी झालं. ह्या ज्या बोर जातीच्या पिल्लांचं जे असतं इम्युनिटी पॉवर खूप स्ट्रॉंग असते, शक्यतो हे पिल्लं सहजासहजी मरत नाही असं असतं. एकशे पाच टेम्परेचर सात टेम्परेचर हे चारा खातात.
तर तुम्ही जे शेड बांधलंय ते कशा पद्धतीने बांधलं, किती खर्च आला आणि हे कशा पद्धतीनं एक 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 कप्पा केलाय शेळ्यांसाठी, ते थोडक्यात सांगा, म्हणजे आपल्या जे फॉलोअर्स आहे, सबस्क्रायबर आहे त्यांना थोडी माहिती कळेल, तर त्या पद्धतीने सांगा थोडक्यात.
हे चालतंय. आपण अं, साधारणतः हे साठ बाय चाळीस अं, लांबी रुंदीमध्ये आपण शेड बांधलेला आहे.
हा.
तर त्यासाठी काय केलंय का, छोट्या पिल्लांचं कंपार्टमेंट सेपरेट सेपरेट केलंय. त्याच्यानंतर मेलचं असेल तर मेलचं सेपरेट केलंय. त्याच्यानंतर अं, जे इकडे मोठ्या प्रेग्नंट शेळ्या असतील त्यांना सेपरेट केले. या काही दुसऱ्या शेळ्या असतील अजून तर त्यांच्यासाठी सेपरेट केले. काही मोठ्या पाठींसाठी, काही मेल फिमेलसाठी, एका मोठ्यासाठी सगळं सेपरेट केले. आणि त्यानुसार आपण सगळ्या शेळ्यांना प्रॉपर व्यवस्थित चारा खाता येईल, न मारामारी करतात, त्यासाठी आपण जे त्यांना गव्हण बाहेरच्या बाजूने घेतलेली आहे आणि त्यांना जे गज मारून फक्त एका वेळेस एका शेळी चारा खाऊ शकते एका ठिकाणी.
या पद्धती.
पण मध्य मध्यंतरी का घेतलं, म्हणजे मध्यावरती का घेतलं, याचं कारण तुम्हाला सांगतो का आतमध्ये जाण्याचं काही कारण पडत नाही.
हा, बरोबर.
शेळ्या काय करतात, चारा घेऊन आतमध्ये येऊ देत नाही, चा- चाराच्या ओढीने ते बाहेर जातात. त्याच्यामुळे आपण गव्हाणी ज्या मध्ये घेतलेल्या आहेत त्यांना जे अं, तोंड घालण्यासाठी जागा वगैरे आपण प्रॉपर्टी ठेवलेल्या आहेत. आणि साधारणतः हे जे अंतर आहेत हे पाच फुटाचं अंतर मधलं ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर इकडं पंधरा फूट जागा सोडलेली, इकडे सतरा फूट जागा सोडलेली आणि मध्ये हा जो स्पेस आहे आपला जाण्या येण्यासाठी ठेवलेला आहे. आणि साधारणतः जर गव्हाणातून चारा पडला तो आपण तो पण वर टाकू शकतो. त्यासाठी एकदम साफसफाई आपली व्यवस्थित असते. आणि यासाठी आपण ह्या ज्या आहेत ह्या अं, सिमेंटच्या गव्हाणी वापरलेल्या, याचं कारण तुम्हाला सांगतो. पत्र्याच्या वगैरे गव्हाणी जर वापरल्या तर ओल्या चाऱ्याने त्या वर्ष दोन वर्ष खराब होतात, सडतात, पत्रा शेळ्यांच्या तोंडाला वगैरे लागू शकतात. म्हणून आपण ज्या ह्या गव्हाणी आहेत, आता या गव्हाणी आपण पंधरा वीस वर्षापासून वापरतोय, आतापर्यंत कुठलाही याच्यापासून काही त्रास झालेला नाही किंवा खराब झालेला नाही. यासाठी आपण ज्या या सिमेंटच्या गव्हाणी वापरतो.
त्याच्याबद्दल अजून माहिती विचारून घेऊ आपण. तर हे जे तुम्ही बघ- बसलेली बघू शकता ही शेळी, तर ते कशासाठी आहे हे थोडक्यात तुम्ही समजून सांगा मला.
तर तो तो जो आपण तो पॅलेट बनवलेला आहे तो अं, शेळ्यांसाठी एक अं, त्यांच्या शेळ्याची हालचाल चांगल्या पद्धतीने व्हावी, शेळी वर खाली त्यांना चांगल्या जागेवर बसायला पण आवडतं आणि एकदा शेळी खाली वर झाल्यानंतर व्यायाम झाल्यानंतर शेळीची अं, खाण्याची क्षमता पण वाढून जाते असं आहे.
हा हा हा. अच्छा.
कारण आता हे फार्म आपला बंदिस्त आहे, हे कुठे फिरण्यासाठी नाही, त्याच्यामुळे आपण शेळ्यांना एक बसण्यासाठी ही जागा व्यवस्थित केलेली आहे.
नियोजन केलं. तर अं, मित्रांनो, पाण्याचं नियोजन पण आतमध्ये केलंय, तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता, अशा पद्धतीने नियोजन केलंय. तर थोडक्यात ते पण नियोजन आम्हाला सांगा की कसं आहे काय, ते पण दाखवून द्या आणि सांगून द्या.
तर साधारणतः आपण हे जमिनीला खाली ठेवलेलं नाही, कारण अं, काय होतंय ज्यावेळेस शेळ्या पाणी पिण्याच्या आधी किंवा मग इतर वेळ जे असतात त्याच्या लेंड्या पडतात, चारा पडतो, घाण होते, त्यासाठी आपण जमीन लेवल पासून वरती ठेवलेले आहे.
अच्छा.
आणि साधारणतः आपण रोजचे रोज तो टब साफ करून आपण त्यांना नवीन फ्रेश पाणी देण्याचा प्रयत्न करत असतो.
ओके. तर मित्रांनो, हे पाण्याचं नियोजन झालं, सगळं आतमध्ये आहे, व्यवस्थित आहे. आता हे जे फॅन लावले तुम्ही ते कशासाठी लावले ते पण थोडक्यात अं, माहिती सांगा त्याची.
तर मित्रांनो साधारणतः अं, आपल्याकडे उन्हाचा प्रादुर्भाव खूप असतो उन्हाळ्यामध्ये आणि शेळ्यांना थोडासा गारवा पण पाहिजे असतो उन्हाळ्यामध्ये, त्यासाठी आपण हे फॅन वगैरे बसवलेले आहेत का जेणेकरून शेळ्यांना काही त्रास होऊ नये उन्हापासून, त्यासाठी.
ओके. तर मित्रांनो, व्यवस्थित असं नियोजन केलंय, फॅन असेल, पाण्याचं नियोजन असेल, ह्या सगळ्या गोष्टी केल्यात. तर अं, अजून थोडी माहिती आपण त्याच्याकडून घेऊ. हे जे आपण अं, वापर केलाय याच्याबद्दल तुम्ही माहिती सांगितली, तर थोडक्यात अजून सांगा. आता हा बोर जातीचा बोकड आहे, जर समजा ओलं झालं तर कशा पद्धतीने काय होतं थोडक्यात ते बी सांगा.
साधारणतः पावसाळ्याच्या काळात जर समजा इकडनं पाऊस आला तर अं, त्यावेळेस खाली थोडंसं आता अं, कोबा नसल्यामुळे खाली माती आहे, थोडी जर ओली जर झाली तर हा मेल किंवा कुठलेही असले ना, हा जर ऊन तर यावर बसू शकते.
आणि व्यवस्थित राहू शकते. आता याच्यापासून अजून एक फायदा असा आहे का बरेचसे आपला मेल हा कॉस्टली आहे खूप, तो जर वरती बसला रात्री काही असं सापाचा वगैरे काही असेल तर त्याच्यापासून पण याचा बचाव होऊ शकतो. त्यासाठी मेल वगैरे वर बसून त्याचं संरक्षण होऊ शकतं.
तर टॉप लेवलचं काम त्यांनी केलंय. कारण कसं आहे की आपल्याला नुसतं शेळीपालन करणं हे महत्वाचं नाही, की कशा पद्धतीने करावं हे खूप महत्वाचं आहे. नियोजन खूप टॉपचं पाहिजे, तेव्हा शेळीपालन व्यवसायात प्रॉफिट चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. तर हे झालं यांचं यासाठी. तर तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी एक जागा केली आहे, ह्या ठिकाणी एक कप्पा केला आहे, ह्या ठिकाणी कप्पा. का तर प्रत्येक कप्प्यामध्ये वेगळ्या वेगळ्या शेळ्या ठेवता याव्या आणि व्यवस्थित असं असावं म्हणून त्यांनी केलंय. तर जवळ आपल्याला आता ही माहिती सांगा की जे साईडने जे पूर्ण कंपाऊंड केलंय ते किती फूट असेल, शेड किती फूट आहे, हे थोडक्यात माहिती तेवढी एक सांगा आम्हाला.
ठीक आहे. साधारणतः आपण पूर्ण सगळ्या बाजूने कंपाऊंड केलेला आहे. हे वाघाच्या भीतीमुळे आपण पूर्ण बंदिस्त करून टाकलेलं आहे किंवा वाघांच्या भीतीने, चोराच्या भीतीने आपण जाळी मारून सुद्धा आतून गज वगैरे वापरलेले आहेत.
म्हणजे व्यवस्थित नियोजन, परत प्रॉब्लेम येऊ नये.
हो हो व्यवस्थित. नाही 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 यासाठी
जर समजा आज जर आपण हे केलं तर भरपूर दिवस टिकू पण शकतो, त्या उद्देशाने तुम्ही हे करून ठेवलं.
हो हो करून टाकले.
ओके,
आणि दुसरी गोष्ट अशी का ऊन आपण यासाठी केले की आता सगळ्या जनावरांना उन्हाची गरज असते.
बरोबर
हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा का उन्हाची त्यांना गरज असते. आपल्याला जरी वाटलं बाबा दुपारचं दोन वाजले तर ऊन खूप येत, जनावर सावलीत गेले पाहिजे, असं काही नाही. दोनच्या उन्हात सुद्धा जनावर बाहेर उन्हामध्ये बसतात, हे त्यांच्या मनाने बसतात ते असे.
बरोबर.
तर त्यासाठी आपण उन्हा ऊन येण्यासाठी जागा ठेवलेली आहे.
तर मित्रांनो शेडची लांबी रुंदी किती पाहिजे, काय पाहिजे हे सगळं थोडक्यात ते तुम्हाला सांगतील, थोडक्यात ते सांगा.
ठीक आहे. तर आता शेडची लांबी रुंदी ही जी आपल्या जनावर ठेवण्याच्या कॅपॅसिटीवर अवलंबून आहे साधारणतः. तर मी माझ्या जनावरांच्या हिशोबाने साधारणतः असं शेड बांधलेलं आहे की पाच पन्नास एक जनावर आपल्या शेडमध्ये राहतील या हिशोबाने आपण शेडची बांधणी केली आहे. तर त्यासाठी जी लांबी रुंदी ठेवलेली आहे ती चाळीस फुटे आणि लांबी जी आहे ती साठ फुटे. तर ह्या हिशोबाने आपण शेडची आखणी केलेली आहे.
तर मित्रांनो हा तुम्ही बोर जातीचा बोकड्या बघू शकता, घेऊन त्यांनी स्पेशल कप्प्यामध्ये का ठेवलाय याच्याबद्दल थोडक्यात विचारू, कारण एवढा खर्च केलाय एका कप्प्यामध्ये एक बोकड ठेवण्यासाठी, तर त्यांच्यात थोडक्यात काय आहे, कशा पद्धतीने आहे किंवा किती प्राइस असू शकते हे थोडक्यात विचारून घेऊ. थोडक्यात ती माहिती सांगा.
ठीक आहे. तर साधारणतः आपण याला जे ठेवलंय ते बारा बाय वीसच्या कंपार्टमेंटमध्ये त्याला सेपरेट ठेवलेले आहे. तर ठेव याच्या पाठीमागे ठेवण्याचं कारण एकच की जो हा नर आहे आपला तो त्याला वाटण त्यावेळेस तो चारा खाऊ शकतो. दुसरी गोष्ट जर वदर शेळ्यांमध्ये त्याला टाकलं तर शेळ्या त्याला खाऊ देणार नाही, तो डिस्टर्ब होऊन जाईल, त्याची मानवाशी ग्रोथ होणार नाही. त्यासाठी आपण त्याला सेपरेट ठेवले का त्याच्यापासून दुसरा कोणाला त्रास होऊ नये. जर ज्यावेळेस आपल्या शेळ्या ब्रिडिंग किंवा क्रॉस करायचे असतात त्यावेळेस आपण शेळी या याच्या त्याच्या कंपार्टमेंट सोडतो, आपण शेळ्या क्रॉस करतो.
तो जवळजवळ किती प्राइस आहे ते तुम्हाला सांगतो, किती प्राइस असू शकतो.
तर मित्रांनो आपण हा जो मेल खरेदी केला होता तो साधारणतः सात महिन्याचा मेल होता.
हा,
त्यावेळेस आपण तो साडेतीन लाख रुपयाला खरेदी केला होता सात महिन्याचा असताना, आणि त्यावेळेस त्याचं फक्त लाईव्ह वेट होतं पंचेचाळीस केजी.
सात महिने.
तर आता तो साडेतीन वर्षाचा झालाय आणि आज त्याचं वजन आहे एकशे पन्नास किलो.
तर अं, इतके पैसे घालून आपण खरेदी केला, आश्चर्य वाटायला लोकांना, घोड्याच्या किमतीमध्ये मेल खरेदी केला. तर याचा पाठीमागं कुठं तुम्ही म्हटलं तसं कुठलंही काहीतरी कारण असेल, तर याचं मेन कारण तुम्हाला सांगतो सर. हा हा जो मेल आहे आफ्रिकन बोएर फुलब्लड मेल आहे. फुलब्लड म्हणजे अं, त्याची आजा पंजा सगळे साऊथ आफ्रिकन आहे, फुलब्लड आहेत. त्याच्यामध्ये ते कॉस्टली जनावर असतात, इम्पोर्टेड असतात, त्याच्यामुळे त्यांना साडेतीन लाख रुपये मला द्यावे लागलात. त्यापासून तयार आले पिल्लू होतं म्हणून त्यांना इतके पैसे द्यावे लागलेत. तर अं, मित्रांनो, बोरचं एक खासियत तुम्हाला सांगतो. तर याची याच्या पाठीमागची जी पिढी आहेत, स- आठ पिढ्या ज्या आहेत ह्या सगळ्या लुकास बर्गर लाईनच्या टॉप क्वालिटीच्या होत्या, तेव्हा पाहूनच आपण असा मेल खरेदी केलेला आहे. आणि याचं खरेदी करण्याचा पुढचा उद्देश पण असा होता की साधारणतः याचे पिल्ले पण आपल्या खूप चांगल्या प्रकारे भेटावेत. त्याचे रिझल्ट पण तुम्ही पाहिलेला आहेत, व्हिडिओमध्ये पण तुम्ही दाखवलेला आहेत, तर त्यामुळेच आपण इतके पैसे देऊन हा मेल खरेदी केलेला आहे.
तर मित्रांनो, खरेदी करायचं पण कारण असतं आणि खरेदी करायला पैसे गेले तरी चालेल, पण माल टॉपचा निघला पाहिजे आणि त्याच्यापासून उत्पन्न होणारा पण टॉपचा असलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून यांनी हा मेल खरेदी खरेदी केलाय आणि व्यवस्थित असा आज त्यांच्याकडे जवळजवळ साडेतीन वर्षापासून, म्हणजे जेव्हा घेतल्यापासून नक्की दोन अडीच वर्ष झाले असतात तेव्हापासून त्यांच्या सोबत आहे.
हो.
त्यांना खूप उत्पन्न कमवून दिलं. असं काहीतरी पाहिजे का मोठा बोकडा घेतल्याचा अर्थ असा नाही की नुसते पैसे इन्व्हेस्टमेंट केले, त्यासाठी आपला काहीतरी फायदा होत असतो, त्या दृष्टिकोनातून घेतला.
तर मित्रांनो, अं, तुम्ही म्हणताल याचे पिल्ल नेमकं करणार काय, आपण याचे पिल्ल खरेदी करून करणार काय? तर त्याचा फायदा तुम्हाला असं सांगतो का ज्यावेळेस हे पिल्ल एक आठ महिन्याचे होतील त्यावेळेस त्यांचं वजन चाळीस पंचेचाळीस केजी असणार या छोट्या पिल्लांचं, आणि त्यावेळेस तुम्ही ते गावरान अं, शेळ्या भरवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. गावरान शेळ्या का भरवायचे त्यांनी का- जेणेकरून त्यांची ग्रोथ होणार पिल्लांची आणि अं, तुमचा फार्मचा जो बिझनेस आहे तो वाढणार. कारण तुम्ही गावरान टू गावरान जर क्रॉस केलं तर त्याची वजन वाढ होत नाही. त्यासाठी बोरचा बोकड घेऊन तुम्ही क्रॉस करू शकता आणि त्याची वजन वाढ घेऊन तुम्ही तुमचा बिझनेस वाढू शकता. यासाठी मेन बेसच हा आहे का तुम्ही क्रॉसिंगसाठी हे मेल वापरले पाहिजे. त्यासाठी आफ्रिकन बोयर हा मेल तर तुमच्या गावरान शेळीमध्ये असला पाहिजे. मेन उद्देश त्याचा हा आहे. तर साधारणतः आपण अं, या मेलचे जे पिल्ल तयार झाले आतापर्यंत आपण महाराष्ट्रात भरपूर मेल विकलेले, जे मेल असतील फिमेल असतील, भरपूर सेलिंग केलेलं आहे. आणि साधारणतः आपले जे कस्टमर जे आहेत हे महाराष्ट्रा बाहेरचे पण भरपूर कस्टमर आपल्याकडे आहेत. का ते कस्टमर आपल्याकडे पुन्हा रिपीट झाले का? कारण फक्त याचं एकच का मेलचे पिल्ल खूप चांगले पडतात, उत्कृष्ट असतात, त्यांची पायाची साईज असेल, बॅरल साईज असेल, लांबी रुंदी असेल, सर्वात महत्वाची ग्रोथ असेल.
हा हा
त्याच्यामुळं ह्या मेलची वारंवार लोक आम्हाला मागणी करत असतात का तुमच्या मेलचे पिल्ल आम्हाला बुकिंगसाठी या बुकिंग घेतात आपल्याकडे लोक, आपण त्यांना देत असतो.
पाहिजे. मित्रांनो, हे जे बकरी बघताय तुम्ही, हे किती दिवसाचं आहे काय थोडक्यात ते बी सांगा. कशाचं?
साधारणतः हे जे हे जे साधारणतः हे जे पिल्लू आहे हे एक आठ दिवसाचे पिल्लू आहेत आणि होताना जे साडेतीन चार किलोच्या आसपासचे पिल्लू झाले असतील. आजही ते आठ दिवसामध्ये कमीत कमी अर्धा पाऊण किलो त्याचे वेट वाढलेले असतील.
अच्छा, तर यांना शेळीचं दूध असतं प्रॉपर की वेगळा काय डोस दिला जातो, हे पण थोडक्यात आम्हाला सांगा.
नाही, आता यांना जे आहे तर शेळ्यांचं दूध आहेत आणि जर आपल्याला काही असं काही वाटलं का शेळ्यांना दूध कमी येत तर त्यावेळेस आपण गायांचं पण दूध त्यांना बाहेरून देऊ शकतो.
हा, पाजू शकतो.
हो हो हो.
मित्रांनो, हे जवळजवळ विक्रीला किती दिवसात येतात हे पण थोडक्यात सांगा तुम्ही मित्रांनो, त्यामध्ये थोडक्यात.
तर साधारणतः साधारणतः आपण तीन महिन्यानंतर त्यांची सेलिंग चालू करतो. तीन महिन्यानंतर आपण त्यांची सेलिंगच चालू करतो. या हिशोबाने आपण विकत असतो.
ओके, तर मित्रांनो तुम्हाला जर समजा बोर जातीचे क्वालिटीचे आणि एक नंबर जर बकर पाहिजे असेल तर यांच्या फार्मला व्हिजिट करा. आपण टोटल ऍड्रेस त्यांचा दिलेला आहे, पुन्हा एकदा तुम्ही वरती बघू शकता हा ऍड्रेस आहे, याच्यावरती तुम्ही येऊन व्हिजिट पण करा, बघायला पण येऊ शकता, मग खरेदी करू शकता. टॉप क्वालिटीचा माल या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि हे स्वतः तुम्हाला चांगल्या क्वालिटीचाच माल देणार आहे. ऑल महाराष्ट्र असेल किंवा ऑल इंडिया मधून तुम्ही येऊ शकता आणि बघू शकता आणि माल घेऊन जाऊ शकता. टॉप क्वालिटीचा आहे, टॉपच क्वालिटीचा राहणार आहे इथून पुढे पण, त्याच्यामुळे नक्की या. आता बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या विचारून घ्या आपण त्यांना. चाऱ्याचं कसं नियोजन असतं, काय असतं आणि किती खर्च होतो हे सगळ्या गोष्टी आणि उत्पन्न किती निघतं हे पण विचारणार आहे, पण चाऱ्याचं नियोजन थोडक्यात विचारून घेऊ. चला तर मित्रांनो, चाऱ्याचं कसं नियोजन असतं, किती खर्च होतो चाऱ्याला हे खूप महत्वाचं आहे.
ठीक आहे.
चाऱ्याचं नियोजन काय काय करतात ते, चारा असेल खाद्य असेल ते थोडक्यात ते तुम्हाला सांगतील कशा पद्धतीने.
साधारणतः आपण सकाळी उठल्यानंतर एक सहा वाजता म्हणजे पहाटची पहिली जी वेळ असते सहाची, तर ती आपण त्यांना मका दाणा देतो. त्याच्यानंतर डायरेक्ट मका दाणा देतो आपण, ते भरडून वगैरे काही देत नाही. याचं कारण पण तुम्हाला सांगतो की आपण भरडून का देत नाही. बरेचसे लोक म्हणतात तुम्ही मका दाणा भरडून का देत नाही किंवा मका दाणा बारीक करून का देत नाही. ज्यावेळेस आपण मका दाणा अखंड टाकतो तर त्यांच्या रवंतमध्ये तो पाठीमागे आला पाहिजे म्हणून आपण भरडून देत नाही.
अच्छा अच्छा
म्हणजे अखंड दाणे त्यांना रवंत करायला सोपे हातात म्हणून आपण भरडून देत नाही. त्याच्यानंतर एक नऊ साडेनऊच्या दरम्यान आपण त्यांना ओला चारा म्हणजे मेथी घास देतो. त्याच्यानंतर दहा वाजता सुका चारा, तूर भुसा असेल किंवा त्यामध्ये हरभरा भुसा असेल हे देतो. त्याच्यानंतर कमीत कमी तीन वाजेपर्यंत आपण त्यांना काहीच देत नाही. तीन नंतर पुन्हा त्यांना मेथी घास देतो. चार वाजता सुका चारा देतो आणि सहा वाजता पुन्हा एकदा मका दाणा देतो. तर याच्या पलीकडे आपण त्यांना दुसऱ्या कुठलाही खाद्य खुराक वगैरे याच्या व्यतिरिक्त आपण त्यांना देत नाही.
तर मित्रांनो, जवळजवळ एवढ्या शेळ्या आहेत, एवढ्या शेळ्यांचं जसं चाऱ्याचं नियोजन खूप इम्पॉर्टंट असतं, तर त्यांनी चारा एक साईडला स्टॉक करून ठेवलाय, तो कसा तो आपण थोडक्यात बघू, थोडक्यात ते दाखवा मला. तर मित्रांनो बघू शकता हा जो घास आहे तो त्यांनी नियोजनबद्ध ठेवलाय. तो घासाचं थोडक्यात सांगा कसं असतं काय आणि पाला वगैरे हे पण सांगा.
आपण हा जो घास आहे हा मेथी घास आहे, तर आपण हा शेतातून काढून आणल्यानंतर हा आडके त्याने कट करतो.
हा
कट का करतो याचं कारण गावाने मन टाकल्यानंतर काही शेळ्या ओढून घेतात, खाली सांडतो, ते खाता येत नाही व्यवस्थित.
आणि
असं जर कट करून जर टाकला हा शंभर टक्के चारा त्यांच्या अंगी लागतो आणि खराब होत नाही.
अच्छा, हे कुट्टी करून टाकू शकतो की अशा पद्धतीने टाकलं तरी प्रॉपर?
अशा पद्धतीने टाकलं तर त्याचं कुट्टीनं थोडासा घास ठेचला जातो, वास मारतो, म्हणून जनावर खायला थोडंसं कानकूस करतात.
हा, ओके. अच्छा अच्छा.
त्यासाठी आपण अं, अशा पद्धतीने घास कट करून ठेवतो.
ओके. तर हे भुस्सा पण बघू शकता, साईडला भुस्सा आहे, तुरीचा भुस्सा, तो कसा आहे काय त्याच्यात थोडक्यात माहिती सांगा.
आपण अं, तूर भुसा शेतकरी कोण अवेलेबल केला होता, तो आपण अं, तूर भुसा च्या सीझनला तूर भुसा खरेदी करतो.
हा. हा.
जर नसेल तर आपण हरभरा भूस खरेदी करून आपण शेळ्यांना वापरतो ड्राय चाऱ्यामध्ये.
त्याचा फा- फायदा खूप चांगला असेल ना?
हा ड्राय चारा पाहिजे जनावरांसाठी, त्यासाठी आपण डेली वापरतो असं.
ओके. तर मित्रांनो, त्यांनी चाऱ्याचं नियोजन आणि खाद्याचं नियोजन हे तर सांगितलं, पण थोडक्यात मी तुम्हाला थोडं सांगतो. तर अं, चाऱ्याच्या नियोजनामध्ये त्यांनी तूर भुस्सा असेल किंवा मेथी घास असेल हे वापरतात आणि जे समजा खाद्य आहे ते आपलं मका दाणे वापरतात. पण त्यांनी काय आहे की टॉप क्वालिटी तयार होती आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये अख्ख्या व्हिडिओमध्ये बघितलंय कशा पद्धतीने टॉप क्वालिटी होती. एकदा तुम्ही फार्म बघून घ्या कसा आहे काय. हे अशा पद्धतीने फार्म तयार करायचा आणि व्यवस्थित नियोजन करून इन्कम जनरेट करायचा, हे यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. तर हे यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. असं नियोजन पाहिजे तर व्यवसाय टॉप क्वालिटी होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण अं, समजा शेळी पालन करतो, पण त्याच्यामध्ये काय असतंय की सगळ्यात इम्पॉर्टंट असतं इन्कम. तर इन्कम किती होतो, काय होतं, किंवा आपण जेवढा खर्च केलाय त्याच्यापेक्षा जास्त इन्कम कसा होईल याबद्दल थोडक्यात त्यांना विचारून घेऊ इन्कम किती असतो म्हणून. तर थोडक्यात सांगा तुम्ही कशा पद्धतीने इन्कम आहे
तर साधारणतः आपला माझा स्टॉक जो आहे तो वीस शेळ्यांचा आहे.
हा.
तर वीस शेळ्यांपासून साधारणतः मला वर्षाला दहा लाख रुपयाचा इन्कम सरासरी भेटतो.
होतो.
हा हा.
म्हणजे मंथली विचार केला तर कितीपर्यंत जातो समजा?
समजा साधारणतः मंथली जर विचार केला तर एक सत्तर ऐंशी हजारापर्यंत
जातो.
हो जातो. हा, असं विचार.
तर मित्रांनो, त्याच्या माग भरपूर काही असतंय. जर समजा साठ सत्तर ऐंशी हजार जर कमवायचे असेल आपल्याला मंथली, तर त्याच्या मागे त्यांचा चारा झाला, त्यांच्या मागे त्यांचं खाद्य झालं, त्याच्या मागे त्यांचं नियोजन झालं, त्याच्या मागे त्यांचा खर्च झाला, एवढ्या सगळ्या गोष्टी करून पन्नास साठ हजार रुपये कमवणं सोपं असतं. पण त्याच्या मागे यांची मेहनत खूप मोठ्या प्रमाणात आहे. पण तुम्ही स्वतः करून ते करू शकता, एवढाच फक्त उद्देश आहे. तर मित्रांनो, टॉप क्वालिटीचं नियोजन आहे. आजपर्यंत मी ज्या ज्या फार्मवर गेलो त्या त्या फार्मवर फक्त एवढाच उद्देश होता आपला की चांगलं कसं नियोजन असेल त्याच्याकडे लक्ष देणं. तर सरांनी जे नियोजन केलंय, शेळीपासून एक शेळी असू नाही तर दहा शेळी असू, नियोजन प्रॉपर पाहिजे. तर ते तसं त्यांनी नियोजन केलंय. सगळं नियोजन व्यवस्थित आहे, फॅन असेल, लाईट असेल, सगळं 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 नियोजन व्यवस्थित केलंय. त्यामुळं ह्या धंद्यामध्ये ते टॉप क्वालिटीचं आणि आजपर्यंत टिकून आहे आणि व्यवस्थित आजपर्यंत इथून पुढे पण टिकून राहणार आहे. व्यवसाय करायचा असेल तर यांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर आहे. आपण मुलाखतीमध्ये त्यांची टोटल माहिती घेतली आणि टोटल नियोजन घेतलं. त्यामुळं व्यवसाय करायचा तर टॉपच क्वालिटीचं करायचा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच शेळीपालन, गायपालन इतर व्यवसायाबद्दल माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.